नमस्कार, जय शिवराय, जय भीम सर्वांना. तर मला एक सांगायचं आहे, मी नागपूर या शे शहरामध्ये आलेलो आहोत. तर नागपूर खूप सुंदर आहे, सीताबर्डी आहे. तर सीताबर्डीमध्ये चौकूनही कुठेही जाता येतं. दीक्षाभूमी बी जवळच आहे, रेल्वे स्टेशन पण जवळच आहे. तर मी साध्या सोप्या भाषेमध्ये सांगत आहे, सीताबर्डीमध्ये रेल्वे वरून जातात. रेल्वे मीन्स रेल्वे म्हणतो कारण लोकल लोकल म्हणलं जातं. लोकल गाड्या कुठंही जाऊ शकतात. एवढं स्वच्छ, एवढं सुंदर ना. आणि ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस बॅगमधून त्या मिसनीतून मिसनीवर टाकतात तिथं, मग आपलं सगळं तपासणी करतात तिथं सिक्युरिटी. आणि मग तिथून गेल्याच्यानंतर मग तिकीट काढलं जातं, तिकीट काढलं जातं आणि मग तिथं दरवाजा असतो, मग ते दाखवायचं, ते ऑटोमॅटिक दरवाजा उघडतो, मग मध्ये प्रवेश करायचा, मग स्टेशनवर जायचं. एवढं स्वच्छ, एवढं सुंदर. आणि मग मध्ये लोकल रेल्वेमध्ये गेल्याच्यानंतर मग तुम्ही कोणत्याही स्टेशनवर, तुम्हाला जे प्रत्येक स्टेशनचं नाव तिथं माईकवर सांगितलं जातं. हा स्टेशन आलं, स्टेशन आलं, आधीच हे करतात, पुकारतात. आणि मग आपण तिथं सावध व्हायचं आणि मग दरवाज्या वाटत थांबायचं. बघा, एवढं सावध, फक्त तिथं शिकलेले आणि तिथं फक्त हुशार राहावं लागतं जाण्यासाठी. तर तुम्ही नक् नक्कीच बघू शकताय. आणि मग रेल्वेतून बाहेर उतरल्याच्या नंतर मग ते मग ते तिकीट पुन्हा दा ते सांभाळून ठेवावं लागतं तिकीट, ते कुठं हरपू द्यायचं नाही. आणि मग पुन्हा ते उतरल्याच्या नंतर ते पुन्हा तिकीट दाखवायचं, पुन्हा ते दरवाजा उघडणार आणि मग पुन्हा बाहेर जायचं. एवढं एवढं नियम निघाले तर तर तुम्ही कधी आलं तर बघू शकताय. तर बघा, मी तुम्हाला रेल्वेमध्ये बसलेलं किंवा थोडं मी दाखवत आहे पुढं बघा. हे बघा, नागपूर सीताबर्डी या ठिकाणी हा परिसर आहे. तर वरून रेल्वे जाते, खूप नवीन रेल्वे निघालेली आहे. तर बघू शकताय, हे बघा, हे बघा, हे बघा, वरून रेल्वे जाते आणि ही रेल्वे तिकीट काढायचं आहे स्टॉप. खूप सुंदर, खूप छान आहे, बघू शकताय. हे बघा, मग एवढं स्वच्छ, एवढं निर्मळ राहतंय ना, खूप खूप छान राहतंय. हे बघा, बघा, हे बघा, रेल्वेवरून जाते. लोकल लोकल म्हणलं जाते याला. हे बघा किती उंच आहे हे बघा. आणि ह्याच्यामध्ये तिकीट काढायचं आहे. हां, हे तिकीट काढायचं आहे. एवढं सुंदर आहे, खूप छान आहे. हं? एवढं सुंदर आहे, बघू शकताय. हे बघा, बघू शकताय, हे वरी जायचं आहे लोकलनं, रेल्वेनं. लोकल रेल्वे असते. वरी जाण्यासाठी हा रस्ता आहे. खूप हे असं नवी नवी पद्धत निघालेली आहे आणि खूप चांगली अशी सुविधा, नवीन नवीन पद्धत, यंत्रणा, विज्ञानानं खूप शोध लावला आहे. हे बघू शकताय. बघा, Sitabuldi metro station, Sitabuldi metro station असं म्हणलं जातं, मेट्रो स्टेशन. हे बघा, हे बघा, वरी जायचं, खाली यायचं, एकदम हे असं आहे मिसनीची पद्धत. हां, बघू शकताय. हे बघा, बघू शकताय, तिथे खूप चांगलं आहे लिफ्ट. हे लिफ्ट जायला यायला आणि हे खूप छान आहे, एकदम छान असे व्यवस्था आहे, बघू शकता.
This is Nagpur railway station. Station. दरवाजे डाव्या बाजूने उघडतील.
लोकलमध्ये बसलेलो आहोत. बघा किती सुंदर, किती छान आहे.
कृपया चलते समय सावधानी बरतें.